हा. विठ्ठल विठ्ठल करा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. आम्ही पंढरीला जाऊन आलो, माहिती आहे तुला?
तुम्ही अष्टविनायकला गेलतो का? तिने गेल्यापासून विटा विटा म्हणायला शिकले.
हा, विठ्ठा म्हणते.
विटा म्हणते.
विठ्ठा विठ्ठा म्हणते.
हं. झोपेतून उठले ना कधीच रडत नाही.
बोला. इटा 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 करा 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 इटा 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 इटा.
धर्म झाले माता पिता आल्यात देव तरी द्रम गोविंदा गोविंदा धर्म झाले धरी.
या, निधी बाळ, अरे उठायचं नाही आपल्याला, उठायचं नाही, झोपायचंय. अरे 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 अरे.
इटा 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 करा. निधी, इटा इटा कर. आत्या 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 आत.
हा बघायला बघायला. हा आपल्या शिवांकलने आणून दिले तुला खायला. छान आहे, टेस्टी आहे.
कुठं निघालीस आई?
मी भाजी घेऊन येते काहीतरी.
ठीक आहे,
हा सगळा स्वयंपाक झालाय, फक्त भाजीच नाही, थोडी घेऊन येते भाजी. हा
ओके.
पटकन येते.
आई ऑटोमध्ये आलीस तू येताना? कोण होता?
नंदबाईची ते ऑटो आला, ऑटो थांबवले.
हां हां
मला वाटलं माझ्यासाठी थांबवले, कुणासाठी काय माहिती.
हां,
तर बसा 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 बसलो आम्ही पण. ऊन लागते, बरं झालं पटकन आलो. वाटलं का तुम्हाला पटकन आल्यासारखं?
हो लगेच आलीस. आणि निधी तुझी वाट बघते बघ, रडते.
काय काय आणलं दाखव. आणि निधी बाळा, हे बघ तुला मी काय आणलंय. हे बघ, हे बघ.
काय आहे?
हा घे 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 घे. मका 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 तुला तर खायलाच पाहिजे सगळं.
काय काय आणलीस आई भाजी?
फ्लावर, भेंडी, कोथमीर आणि मकेचा कणसा. कणीस
आणि आज मग भाजी कशाची बनवणार आहेस नेमकी?
आता मी तिला देणार, ती कशाची बनवू दे. नाही मी म्हणते याचा पुलाव बनवा संध्याकाळी.
ह्याचं म्हणजे कशाचं?
म्हणजे हे फुलावर टाकून पुलाव मस्त लागतं. ही भेंडी, भेंडीची भाजी खाते तर खा. बघते कशी बघ तिला, किती ध्यान देऊन बघते बाई. रोज चिन्ह छान आहे.
संध्याकाळचे 5 वाजलेत आणि तुझे फुल काढायचा टाइम झालाय आणि फुलं दुसरंच कोणतरी घेऊन चाललंय बघ.
काय बोलतोस?
हां
Bye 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 bye. मग बोलायचं तरी ना रे त्यांना.
चल चल चल, काढ लवकर.
चला चला चला.
हे बघा, हे बघा, हे
आणि हे मका भाजायचे आता खायचंय आपल्याला.
मी करते.
कढईत भाज. सगळ्या काळ्या बिळ्या सगळं न्या बघा, काहीच ठेवू नका.
आई आपल्या गार्डनमध्ये तर एवढी खुश असते की काय सांगू तुम्हाला.
एवढे फुलं आणलीस काय तू?
हा, एवढे फुल भेटले आज. त्या बाईने नेले तरी एवढे राहिले. या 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 या.
तिला कळत नव्हतं.
आई, त्या बाईला काय बोललीस तू? ती फुलं घेऊन जात होती तिला.
अरे त्या बायका काय करता माहितीये, त्यांना काही उद्या यायचं नसतं.
हा,
रस्त्यात भेटले कळी सकट सगळे उद्या फुलाला त्याला काहीच ठेवत नाही.
कटली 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 तिला.
मी म्हणलं थोडे आम्हाला पण ठेवत जा, आम्हाला एक सुद्धा फुल राहत नाही सकाळी, आम्ही उशिरा उठतो आणि मग फुले तोपर्यंत गायब. तर बोलते नाही हो थोडेच घेते, जाऊ दे श्रावण महिना आहे आणि तू खराब करू नको बद्या.
तिला ना आज लय कळायले, लय फिरायली. बघा ना, चटईच्या खाली नव्हती उतरत, आज कस फिरायली.
आणि असलं छोटं काय पण खाणार ती. हा
हो, आता काहीतरी गाठली होती तोंडात.
म्हणजे यशोदाच्या आईने टोप्यावर किती दिल्यात.
ही ना निधीच्या मावशीनं शिवले.
हे बघ, निधीची मावशी
आशा,
आशा, आशाने शिवली म्हणा कशी. आणि ही
ही निधीच्या आजीनं.
हे बघ, ही 1 2 3 4 आणि 5 टोप्या दिल्यात या टायमाला.
प्रत्येक ब्लॉक मध्ये वेगळी वेगळी टोपी आली पाहिजे.
हां, पहिलेच्या कितीतरी आहे.
असं बोलून पाठवली का काय तुझ्या आईने?
हां हां, बोलले वेगवेगळ्या टाक.
हो, असं बोलून पाठवलंय.
आम्ही काय करतो माहिती आहे, काढलीवर की तीच घालत राहतो रोज, मग लक्षातच येत नाही. हाय चिक्कार.
आणि त्या ह्याच्यात वाटीत काय आहे ते?
हे हे मका सोलून ठेवल्यात भाजायचे.
हा, मका. मका तसाच भाजायचा ना?
नाही तसाच भाज ना, चांगला नाही भाजत.
मग सोलून त्याला कसं करणार?
आता कढईत भाजतो.
गॅसवर नाही ना ते भाजता येत आपल्याकडे, तर जाळी नाही भाजायची म्हणून नाही येत, त्याच्यामुळं कढईमध्ये
हां, आता कढईत भाजून देतो खायला पटकन तुला.
ठीक आहे.
हां, भाजल्यास दाखवतो. कोणाची अशी
गरमागरम नाश्ता रेडी आहे.
काय आहे नाश्त्यामध्ये?
मका आहे, चिवडा आणि हा चिवडा.
असं आले.
मका भाजलेला आहे का?
हा, आता भाज.
हो, मका भाजले मी आणि चिवड्याला पण गरम केले. म्हणजे असं.
अच्छा, म्हणजे दोन्ही पण गरमागरम.
हो,
चिवडा पहिलेच केलेला आहे आकाश. चिवडा
चिवडा पहिलाच केलेला आहे, पण आता गरम केलाय फक्त.
तो कुरकुरीत लागतो. आता गरम केला ना, थोडंसं तेल टाकून मोहरी टाकली आणि असा कढईमध्ये गरम केला की कुरकुरीत लागतो.
खायला पण आत्ता केल्यासारखं लागतो.
असं वाटतं आताच केलंय, गरम गरम. माझ्या निधी बाळाला काय देता? माझ्या निधी बाळाला काय देता? निधी बाळाला काय देता सांगा?
निधी आता काय बी खाते आता.
आई गदा आणल्यात ती अष्टविनायकला गेल्यानंतर. मस्त खेळते गद्यासोबत आणि तीच तिच्या डोक्यात हाणून पण घेते.